नमस्कार मित्रांनो, तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुमच्या भावाने टाकलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. चला तर मित्रांनो, आज आपण आलो इकडे विहिरीवर. तर इकडं चालू आहे विहिरीचं काम बघा, इकडं कडं टाकायला. तर हे आपले मामा मंडळ आणि ती त्या वरी डिपो कालवलेत. हे आपले इकडे भाऊ ही सगळेजण पत्रे बांधण्याचं काम चालू आहे त्यांचं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता बघा, त्याच्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. तर चला तर मग व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण दाखवतो, तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर हे बघा मित्रांनो, इकडे बघा हे खाल्ल्या कडला जे टाकलेलं का तुम्ही म्हणत असाल हे काय, तर हे बघा खाल्ल्या कडला रिंग टाकलेली आहे, जी आपण मोठमोठी जी बिल्डिंग बांधतात तर त्याच्या पण बुडाला खाली पिलर घेऊन हे करावं लागते, तसंच असतं हे पण. तर हे बुडाला रिंग घेतलेली आणि त्याच्यावरती कडं टाकायचं चालू आहे मित्रांनो. हे मधी जे गे केलेले जे हातभर हे आहे मधी सुटलेलं ते खाली रान फक्त ढासळून त्याच्यासाठी हे मधून स्लॅब करून घेतला थोडा आणि बाहेरून पण असं दगड लावून पॅक करून घेतले, जेणेकरून बाहेरली माती मध्ये जाऊन. तर बघू शकता मित्रांनो, इकडे कसं हिरीचं काम चालू आहे, ते तिकडं आमचे चालू आहे काम करायचं काम त्या का तिकडं तुम्हाला त्यांच्याजवळ दाखवतो. तेव्हा काय असे पोंगळे टाकून बांधलेलं असते मध्ये, कारण पत्रे बाहेरमध्ये होऊन येत म्हणून ही तारानं पॅक केलेलं असतं. हे मधले जी तारा असतात हे. तर बघा इकडे हिरीला पाणी पण आहे. तर ह्या का मित्रांनो, इकडे बघा बांधाय चालू आहे, पोंगळ्या टाकून बांधावं लागते, कारण पत्रे बाहेरमध्ये झाले कडं बेंड होण्याची शक्यता जास्त असते. तर बघा इकडे बांधायला लागले ते. तर तसं बांधून घेते, तारानं पॅक करून घ्यायचं. तर असं बांधल्यानंतर पॅक होते सगळीकडं. तर बघू शकता इकडं असं बांधून घेतले हे मागं, आणि हे इकडं पुढे बांधित चाललेले आहेत, तर तिकडं बांधायचं राहिले थोडं आणि इकडे हे बांधायचं झालेलं आहे. तर बघा मित्रांनो, तिकडं वरी डिपो कालवायचं काम चालू आहे, सिमेंट टाकलेले त्यांनी. बघा मित्रांनो, इकडं वरून कशी विहीर दिसायला लागली एकदम भारी. तरी अजून खाली जे अजून वरी कडी टाकीत आले पुन्हा बघायची विहीर कशी दिसते ती. तर बघा इकडं इकडं डिपोचं काम चालू आहे. आता ह्याच्यात पाणी सोडून घ्यायचं नाही, आधी पलटी मारून घ्यायची, नंतर पाणी सोडायचं. आणि पाणी सोडल्यावर मुरल्यानंतर पुन्हा त्याला ओली ओली करून एका साईडनं असं सोडीत चालायचं आणि खाली टोपल्यानं असंच कडीनं टाकतात ती. तर टोपले तिथं ठेवलेले आहेत बघा. आता हे पलटी मारून घ्यायची इकडं.
नाही न- मोकळी असते त्याच्यामुळे नुसते पिळकावणीच बसत चलते.
आवळा चलते.
हे पातळचं माल एक टोपलं टाका आता, हो का टाकर पातळ.
इकडं आणखी पातळ मागून येतोय मला अजून. त्याचा टका अर्ध त्या टोपल्यात गट आणि इकडे. हा मी वरलं आता खाल्लं.
मला बघा माल पुन्हा म्हणतात पातळ ते ते दर लावलं ते पातळ बाजूला पातळ
आउट. तीनशे का अडीच?
ए नाव नाही.
अडीचशे कशी देत?
मित्रांनो बघा तिकडं ते पाय धुया लागलेली, आता त्यांचं कड भरून झालंय सगळं. आणि आता आपण बी इकडं आलो, तिथं सावलीला बसलो, लय ऊन लागलं बघा दिवसभर. तुमच्यासाठी काड्याचा व्हिडिओ काढून घेऊन म्हणलं टाकावं तुमच्यासाठी. तर बघा इकडं हे कडं टाकते. तर तर तुमचा नंबर सांगा की.
त्र्याण्णव बावीस झिरो एक एकोणपन्नास बारा.
तर बघा ह्यांच्याशी संपर्क करा जर कुणाला कडं टाकायचं असेल तर. तर नंबर एक असं कडं टाकते, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलंच असेल. तर चला तर मग भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.